आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शेवगा हा अतिशय उपयुक्त असून शेवग्याच्या शेंगा आणि पाला आहारात वापरल्यास त्यामधून बालकांना जीवनसत्व मिळतात आणि कुपोषणाचं प्रमाण कमी होतं. हीच बाब लक्षात ठेवून शाळा प्रवेशोत्सवानिमित्त अंगणवाडी केंद्रात यंदा चार हजार शेवग्याची झाडं लावण्यात येणार आहेत. शाळा प्रवेशाचं औचित्य साधून नागपूर जिल्ह्यातील गावागावात लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि कर्मचारी यांनी मोठ्या थाटामाटात विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. त्याचबरोबर जिल्ह्यातील प्रत्येक अंगणवाडी केंद्रात लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्या हस्ते शेवग्याच्या दोन दोन झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी तसंच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांनी दुर्गधामना तालुका नागपूर येथील अंगणवाडी केंद्रात शेवग्यांचे वृक्षारोपण करून एक पेड माँ के नाम याचा संदेश सर्वांना दिला. नागपूर जिल्ह्यातील विजेची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी महावितरणतर्फे एक मार्च ते वीस जून दोन हजार पंचवीस या साडेतीन महिन्यांच्या कालावधीत जिल्ह्यात वीज वितरण यंत्रणा बळकट करण्यासाठी चार नवीन उपकेंद्र कार्यान्वित करण्यात आली आहेत. दहा उपकेंद्रांतील पॉवर ट्रान्सफॉर्मर्सची क्षमता वाढवण्यात आली असून चारशे एकाहत्तर नवीन वितरण रोहित्र बसवून वीज वितरण यंत्रणेची क्षमता लक्षणीयरित्या वाढवण्यात आली आहे. नागपूरच्या विकासाला गती देण्यासाठी आणि ग्राहकांना अखंडित वीज पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी महावितरणनं हे महत्त्वाकांक्षी पाऊल उचललं आहे. पन्नास वर्षांपूर्वी नागपूर येथून आणीबाणीविरुद्ध व्यक्तिस्वातंत्र्यासाठी कारावास सोसलेल्या सन्मानधारकांना बुधवार दिनांक पंचवीस जून रोजी सकाळी अकरा वाजता सदर येथील नियोजन भवन इथं शासनातर्फे सन्मानित करण्यात येणार आहे. या समारोहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीचं सन्मानपत्र बहाल केलं जाईल. या समारोहाला नागपूर जिल्ह्यातील सर्व मिसा आणि डी I R अंतर्गत आणीबाणी सन्मानधारक यांनी समारंभाला उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी केलं आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या आदेशानुसार नागपूर महानगरपालिकेच्या बाजार विभागाअंतर्गत येणाऱ्या परवानाधारकांनी सोळा जून ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत थकीत आणि चालू वर्षाचे व्यापार शुल्क एकरकमी भरल्यास संबंधित परवानाधारकांना शास्ती, दंड अथवा व्याजाच्या रकमेमध्ये ऐंशी टक्के सूट दिली जाणार आहे. मनपाचे उपायुक्त मिलिंद मेश्राम आणि बाजार अधीक्षकांनी यासंबंधीचे आदेश जारी केले आहेत. उद्या विदर्भात सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.